मंडळी, अलिकडेच मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जर्मनीचा हुकुमशहा हिटलरचं कौतुक केल्यानं वाद निर्माण झाला होता. hitler ज्वलंत राष्ट्रभक्त होता. हिटलरचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे वेगळा होता. त्याने ज्या प्रकारे ज्यूंचे शिरकाण केले त्याचे कोणीही समर्थन करणार नाही, परंतु ज्या प्रकारे त्याने जर्मनी उभी केली त्याला तोड नाही, अशा आशयाचं विधान राज ठाकरे यांनी काही महिन्यांपूर्वी केलं होतं आणि त्यानंतर त्यांच्या या वक्तव्यानं वाद निर्माण झाला होता. मंडळी, जगाच्या इतिहासातला सर्वात वादग्रस्त व्यक्ती म्हणून adolf hitler याला ओळखलं जातं. लाखो लोकांची निर्दयीपणे हत्या करणारा म्हणून त्याचा जन्मदिवस हा जगभरात काळा दिवस म्हणून पाळणारे लोक जसे जगात आहेत, तसेच त्याच्या ज्वलंत राष्ट्रभक्तीचे कौतुक करणारे सुद्धा लोक या जगामध्ये आहेत. काही लोक तर असंही म्हणतात की जग विजेत्याचा इतिहास लिहितं म्हणून, नाहीतर दुसऱ्या महायुद्धात जर जर्मनी जिंकली असती तर आजचा इतिहास कदाचित वेगळा असता. या महायुद्धात दोस्त राष्ट्रांचा विजय झाला असला तरी ब्रिटनचे प्रचंड नुकसान झाले. ब्रिटिशांना भारतातून गाशा गुंडाळावा लागला. करोडो लोकांच्या आयुष्याची राखरांगोळी करणाऱ्या या दुसऱ्या महायुद्धाची सुरुवातच हिटलरमुळे झाली असं अनेक लोक मानतात. प्रचंड वादळी आयुष्य जगलेल्या हिटलरनं स्वतःचं आयुष्य स्वतःच्या मर्जीनुसार घडवलं पण आणि शेवटच्या वेळी स्वतःला मर्जीनुसार देखील संपवलं. पण मित्रांनो, नेमका काय होता हिटलरचा प्रवास आणि मानवी इतिहासातील सर्वात वादग्रस्त व्यक्ती म्हणून त्याचं नाव का घेतलं जातं? त्यानं लाखो लोकांची कत्तल का केली आणि शेवटी स्वतःच्याच हाताने स्वतःचं आयुष्य का संपवलं, याची चर्चा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे adolf hitler हा जर्मनीच्या नाझी पक्षाचा अध्यक्ष आणि जर्मनीचा हुकुमशाह होता. त्याचा जन्म 20 एप्रिल 1889ला बवेरिया आणि ऑस्ट्रिया यांच्या सीमेवर असणाऱ्या ब्राउनाऊ ॲम इन या गावात एलोइस आणि क्लारा पोल्झल या दाम्पत्यापोटी झाला. हिटलरचे वडील हे ऑस्ट्रियन सरकारच्या अबकारी खात्यातले एक सामान्य अधिकारी होते. क्लारा ही त्याच्या वडिलांची तिसरी पत्नी होती. हिटलरला अनेक भावंड होती, पण त्यापैकी बरीच बालपणी देवाघरी गेली होती. धाकटी बहीण पॉला मात्र मोठी झाली. सावत्र भावंडांपैकी अलाइस हा भाऊ आणि एंजेला ही बहीण हे दोघे मोठे झाले. एंजेला हिच्याशीच हिटलरची जवळीक होती. 1928 मध्ये जेव्हा हिटलरने हाऊस वॉचेनफेल्ड इथं घर घेतलं तेव्हा त्यानं व्हिएन्नाहून एंजेलाला इथं बोलावून घेतलं. एंजेला विधवा होती. तिनं आपल्या दोन मुलींना बरोबर आणलं. त्यापैकी थोरली गेली रोबल हिच्यासोबत hitler प्रेमात पडला. इसवी सन 1900 मध्ये hitler जवळच्या लिन्झ रिअल स्कूलमध्ये माध्यमिक शिक्षणासाठी दाखल झाला.
1903 मध्ये त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला. वडिलांच्या मृत्यूनंतर त्याच्या आईला निवृत्तीवेतन मिळायचं. त्यावेळची त्याची परिस्थिती हिटलरने माइन काम्फ या त्याच्या आत्मचरित्रात लिहिली आहे. 1904 मध्ये हिटलरने स्वतःच्या निराशाजनक प्रगतीमुळे लिन्झ रिअल स्कूल सोडलं आणि स्टेर इथल्या शाळेत प्रवेश घेतला. नंतर वयाच्या 16व्या वर्षी त्यानं शिक्षण सोडलं, परंतु त्याला शाळा सोडल्याचा दाखला मिळाला नाही. शैक्षणिक क्षेत्रातील अपयशामुळे शिक्षणाविषयी आणि शिक्षितांविषयी हिटलरच्या मनात विलक्षण अडी निर्माण झाली. आपण मोठे चित्रकार होणार अशी त्याची खात्री होती. 1907 मध्ये आपण व्हिएन्ना येथील अकॅडमीमध्ये फाईन आर्ट्समध्ये शिक्षण घ्यावं या महत्वाकांक्षेनं hitler त्या अकॅडमीच्या प्रवेश परीक्षेला बसला होता, पण तो नापास झाला. पण त्यानंतर त्याला पुन्हा परीक्षेला बसायला परवानगी देखील मिळाली नाही. 1913 पर्यंत तो व्हिएन्ना इथे होता. या काळात त्यानं कोणतीही नोकरी केल्याविषयीचा पुरावा उपलब्ध नाही. चित्र काढून अगर ड्राफ्ट्समनचं काम करून तो तेव्हा जगत होता असं सांगण्यात येतं. याच काळात हिटलरचा श्रमजीवी वर्गाशी संपर्क आला. ह्या वर्गाविषयी त्याला सहानुभूती वाटण्याऐवजी राग निर्माण झाला. साम्यवाद विरोध तो इथंच शिकला. त्याचप्रमाणे त्याचा ज्यू द्वेषही याच वेळी जागृत झाला असं सांगितलं जातं. ज्यू लोकांच्या पापाचा इतिहास वाचून त्यानं आपल्या ज्यू देशाचा पाया यावेळीच बळकट केला. लोकशाही मार्गाचा अवलंब करणं हे मूर्खपणाच आहे असं त्याचं मत बनलं. हुकुमशाही सर्वश्रेष्ठ आहे हे पायाभूत सत्य hitler व्हिएन्ना इथंच शिकला. एकंदरीत व्हिएन्नातील 1907 ते 1913 हा काळ हिटलरच्या जीवनात अत्यंत परिणामकारक होता. त्याच्या राजकीय विचारांना स्पष्ट स्वरूप देण्यास व्हिएन्नातील ज्या गटांची मदत झाली त्यामध्ये Austrian Social Democrat, Pan German Nationalist आणि ख्रिश्चन सोशल पार्टी यांचा वाटा होता. पहिल्या महायुद्धात हिटलरनं स्वयंपूर्तीनं भाग घेतला होता. तत्पूर्वी त्याला अशक्त म्हणून सैन्यामधून अपात्र ठरवण्यात आलं होतं. बवेरियाच्या 16व्या राखीव दलात त्याचा समावेश करण्यात आला होता. युद्धात हिटलरने धैर्यानं आणि सचोटीनं कामगिरी बजावली, त्याबद्दल त्याला आयर्न क्रॉस देण्यात आला. 1916 मध्ये जखमी झाल्यामुळं त्याला जर्मनीला परत आणण्यात आलं. पुन्हा युद्धात भाग घेतल्यानंतर 1918च्या ऑक्टोबरमध्ये त्याच्या डोळ्यांवर परिणाम झाला, त्यामुळे त्याला दिसेनासं झालं आणि पुन्हा एकदा त्याला इस्पितळात ठेवण्यात आलं. त्यानंतर लवकरच पहिलं युद्ध संपलं. म्हणजे पहिल्या महायुद्धात जर्मनीच्या पराभवाला राजकारणी लोक जबाबदार होते ह्या सर्वसामान्य लोकांच्या मताशी hitler सहमत होता. प्रजासत्ताक पक्षानं वर्सायच्या तहावर सह्या केल्यानं प्रजासत्ताक आणि लोकशाही याविषयी त्याचं मत आणखी वाईट झालं. 1991च्या जानेवारीत hitler म्युनिक इथं स्थायिक झाला. तिथं अर्न्स्ट रोम ह्या दहशतवादी लष्करी अधिकाऱ्याशी त्याचा परिचय झाला. बवेरियन सरकारचं धोरण हे मध्यवर्ती सरकारच्या विरुद्ध असल्यानं दहशतवाद किंवा मध्यवर्ती प्रजासत्ताकाविरोधाचा ठराव याकडे सरकारने नेहमीच कानाडोळा केला.
याच सुमारास हिटलरला लष्कराच्या राजकीय खात्यात इन्स्ट्रक्शन ऑफिसर म्हणून नेमण्यात आलं. पुढे 1919 मध्ये जर्मन कामगार पक्षात सामील होण्याचा आदेश मिळाल्यावरून हिटलरने त्या पक्षात प्रवेश केला. मुळात 7 सभासद असलेली संघटना हिटलरच्या नेतृत्वाखाली National Socialist German Workers Party म्हणून नावलौकिकास आली. म्युनिकमधल्या लष्करी अधिकाऱ्यांच्या अनुमतीनं त्यानं आपली संघटना प्रबळ केली. पक्षाचं पाशवी बळ वाढवण्यासाठी स्वयंसेवक संघटनेची योजना काढण्यात येऊन अनेक बेकार लष्करी जवानांचा त्यामध्ये समावेश करण्यात आला. नाझी पक्षाच्या कार्याला इथूनच सुरुवात झाली. या काळात हिटलरचा हेरमान गोरिंग, अल्फ्रेड रोझनबर्ग आदी लोकांशी संबंध आला. 1921 मध्ये दहशतवादाच्या आरोपावरून हिटलरला 3 महिन्यांची शिक्षा झाली, पण एका महिन्यानंतर त्याला सोडण्यात आलं. 8 नोव्हेंबर 1923 रोजी हिटलरने बवेरियात सशस्त्र उठाव घडवून आणण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. त्याबद्दल त्याला 5 वर्षांची शिक्षा देखील झाली, पण प्रत्यक्षात 9च महिन्यानंतर त्याची सुटका झाली. तुरुंगाबाहेर आल्यावर हिटलरने पुन्हा पक्षसूत्र हातात घेऊन पक्षबल वाढवायला सुरुवात केली. याच काळात ल्युडेनफोर्डने पक्ष सोडून दिला. 1925-26 मध्ये hitler आणि इतर नाझी पुढारी यांच्यात वितुष्ट येऊन हॅनोवर इथल्या बैठकीत उत्तर नाझी पक्षाने हिटलरच्या पक्ष कार्यक्रम अमान्य केला. गोबेल्सने हिटलरला पक्षातून काढून टाकण्याची सूचना केली. बॅम्बर्गच्या बैठकीत इतर नाझी पुढारी व गोबेल्स यांची मनं वळवून हिटलरने एकजूट राखली. या सुमारास स्वयंसेवक संघटनेशी हिटलरचे वितुष्ट आले, परंतु अंती त्यानं त्यांना आपल्या वर्चस्वाखाली आणलंच. या संघर्षाच्या मुळाशी हिटलरची संपूर्ण वैयक्तिक अधिकाराची मागणी होती. गुस्टाव स्ट्रेजमानच्या परिराष्ट्रीय धोरणांमुळे जर्मनीची परिस्थिती सुधारत होती. लोकांचं वैयक्तिक उत्पन्न वाढलं होतं. पुनरुद्योगीकरण झपाट्यानं होत होतं. नाझी पक्षाची त्यामुळे पिछेहाट झाली असती, परंतु युद्ध खंडणीचा प्रश्न हिटलरने जिवंत ठेवला. 1929 मध्ये स्ट्रेजमानच्या मृत्यूनंतर त्याला आवश्यक ती संधी मिळाली. त्यापूर्वी यंग कमिटीने ही खंडणी निश्चित करून 45 वर्ष ती हप्त्यानं द्यावी असा निर्णय दिला होता. याविरुद्ध जर्मनीत अल्फ्रेड हिंडेनबुर्ग ह्या श्रीमंत आणि अतिरेकी माणसाच्या नेतृत्वाखाली चळवळ सुरू झाली. तिचा मुख्य उद्देश असफल झाला, पण त्या चळवळीमुळे hitler राष्ट्रीय पुढारी बनला. त्यामुळे व्यक्तिशः हिटलरची तसेच नाझी पक्षाची लोकप्रियता वाढली. 1921च्या डिसेंबरमध्ये नाझी पक्षाने प्रांतिक निवडणुकात बेडन, ल्युबेक, थुरिजिया, सॅक्सेनी आणि ब्रान्झविक प्रांतात यश मिळवलं. 1930च्या जागतिक आर्थिक मंदीचे परिणाम जर्मनीवर मोठ्या प्रमाणात झाले. नाझी पक्षाची लोकप्रियता वाढली. नाझी पक्षाचे धोरण पहिल्यापासूनच वर्सायच्या तह, साम्यवाद, लोकशाही यांना विरोधी होतं. मंदीमुळे त्या विरोधाला राष्ट्रीय आधार मिळाला. म्हणजे 1933च्या जानेवारीत अध्यक्ष पॉल फॉन हिंडेनबुर्ग यानं हिटलरला चॅन्सेलरपदी नेमलं. जर्मन संघराज्याच्या मध्यवर्ती संसदेत नाझी पक्षाचे बहुमत झाले होते. संसद आणि हिंडेनबुर्ग यांच्याकडून हिटलरने एक जादा कायदा म्हणजेच इनव्हॉल्विंग ऍक्ट संमत करून घेतला.
आणि त्या बळावर त्याने नाजी राजवट सुरू केली. 14 जुलै 1933 रोजी एका वटहुकुमाने नाजीशिवाय इतर पक्षांवर बंदी घालण्यात आली. नाजी राजवटीचा प्रारंभ हिंसेने आणि दहशतवादाने झाला. विशेष कायद्यांद्वारा ज्यूंना सर्व अधिकार नाकारण्यात आले. अर्थकारणाशिवाय सर्व क्षेत्रांचे त्याने नाझीकरण केले. वाढत्या अंधाधुंदीला आळा घालण्याचा त्याने प्रयत्न केला. म्हणून मग त्याला सर्व स्वयंसेवक संघटनेकडून विरोध होऊ लागला. विरोधकांचे खून करून त्यानं त्यांचा कायमचा बंदोबस्त केला. 25 जुलै 1933 रोजी ऑस्ट्रियात नाझी क्रांती घडवून आणण्यात त्याला यश मिळालं. हिंडनबुर्गच्या मृत्यूनंतर 2 ऑगस्ट 1934 रोजी hitler जर्मनीचा अध्यक्ष झाला. तो अध्यक्ष, चान्सलर, सरसेनानी आणि नाझी पक्षप्रमुख होता. 19 ऑगस्टला ह्या प्रश्नावर सार्वजनिक कौल घेण्यात येऊन हिटलरच्या बाजूने 89.93% मतं पडली. हिटलरने परराष्ट्र खातं स्वतःकडे ठेवून घेतलं. सर्वंकषवादी राज्य आणि एक नेता, एक वंश, एक पक्ष असं धोरण जर्मनीत स्वीकारण्यात आलं. मंडळी, पुढे 13 जानेवारी 1935च्या सार्वमतानं सार प्रांत हा जर्मनीच्या ताब्यात आला. 16 मार्च 1935 रोजी हिटलरने व्हर्सायच्या तहातील युद्ध सामग्री बंदीची कलमं झुगारल्याची घोषणा केली. या सुमारास इंग्लंडशी नाविक करार केला. जपान आणि इटलीशी तह करून जर्मनीचे परराष्ट्रीय वजन वाढवले. 1938 मध्ये त्याने संरक्षण खाते स्वतःकडे घेतलं आणि तो खऱ्या अर्थानं जर्मनीचा हुकुमशाह बनला. इसवी सन 1939 मध्ये दुसरं महायुद्ध सुरू झाल्यावर त्यानं सर्वाधिकार आपल्या हाती ठेवले. युद्धनीतीतही कुशल तज्ज्ञांचा सल्ला न घेता त्यानं स्वतःच्या बुद्धिसामर्थ्यावर फार विश्वास ठेवल्यानं त्याचे लष्करी अधिकारी त्याच्यापासून दुरावले. तो स्वतः संशय आणि कपटी असल्यानं त्याला सर्वत्र कपटाचा संशय यायचा. त्याचे ज्यूविषयीचे धोरण व्यक्तिगत वैफल्य भावनेतून निर्माण झाले होते. hitler कालीन हत्याकांडामध्ये सुमारे 60 लाख ज्यूंचा बळी गेला होता. त्याच्या आत्यंतिक राष्ट्रवादाला आंतरराष्ट्रीय दृष्टी येऊ शकली नाही. विरोध केलेला त्याला सहन व्हायचा नाही. जगापासून संरक्षण करण्यासाठी त्यानं अहंकाराचं कवच निर्माण केलं. त्यातूनच त्याच्या वंशशुद्धीच्या सिद्धांताचाही उगम झाला. दुसऱ्या महायुद्धाला hitler कारणीभूत होता हे निसंशय, पण त्याच्या युद्धातली कर्तबगारी मात्र ही विलक्षण होती. त्यानं मोठी प्रगती घडवून जर्मनीला समर्थ बनवलं, परंतु महायुद्धापायी त्या सगळ्यावर पाणी पडलं. महायुद्धातली प्रतिकूल परिस्थिती लक्षात येताच तो बर्लिनला निघून आला. आपण युद्धात हरणार हे लक्षात आल्यावर आपल्या आयुष्याच्या अखेरच्या काळात hitler जमिनीच्या 50 फूट खाली बनलेल्या बंकरमध्ये राहत होता. त्यानंतर परिस्थिती जेव्हा जास्तच बिघडली तेव्हा 25 एप्रिल 1945 नंतर हिटलरच्या आयुष्याचं एकच ध्येय होतं, स्वतःच्या मरणाची तयारी करणं. 25 एप्रिललाच त्यानं आपला अंगरक्षक हिंज लिंगेला बोलावून म्हटलं की मी स्वतःला गोळी मारली की तू माझ्या मृत शरीराला चॅन्सलरी बागेत घेऊन जा आणि आग लावून टाक. माझ्या मृत्यूनंतर कोणी मला ना मला पाहिलं पाहिजे ना माझी ओळख पटली पाहिजे. यानंतर तू माझ्या खोलीत परत जा.
माझ्या गणवेश, माझे कागद, ती हरेक गोष्ट जी मी वापरली आहे ती जमा करून बाहेर आणून सगळ्याला आग लावून टाक. फक्त अंटन ग्राफने काढलेल्या फ्रेडरिक ग्रेट यांच्या तैलचित्राला मात्र हात लावू नकोस. ते माझा ड्रायव्हर माझ्या मृत्यूनंतर सुरक्षितरित्या बर्लिनच्या बाहेर घेऊन जाईल. लाखो लोकांची कत्तल करणाऱ्या हिटलरने बर्लिन शहर रशियाच्या ताब्यात जात असताना आपल्या नवपरिणीत पत्नी इवा ब्राऊनसह 30 एप्रिल 1945 रोजी बंकरमध्ये आत्महत्या केली. मंडळी, जगाला युद्धाच्या खाईत ढकलून लाखो लोकांच्या मरणाला कारणीभूत ठरणाऱ्या हिटलरला स्वतः सुद्धा दुर्दैवी मरण आलं. पण तुमची हिटलरबद्दलची मतं नेमकी काय आहेत आणि आम्ही सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.